आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे?
आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन याच्यासाठी देण्यासाठी आलो होतो की संबंधित माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही याची दखल घेण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या 25 ते 30 वर्षापासून आपल्या इथं मराठवाडा उपकेंद्र, मराठवाडा विद्यापीठ उपकेंद्र आपल्या इथं 30 ते 35 वर्षापासून आहे. तिथं अद्यापही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची यांची नावाची कमान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा अद्यापही आतापर्यंत कोणत्याही नेत्या किंवा कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी अद्यापही त्याच्यामध्ये दखल घेऊन त्याच्यावरती कारवाई करून तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व कमान अद्यापही केलेली नाही. तिथं अनेक पक्ष व अनेक नेत्यांनी आणि अनेक संघटनांनी निवेदन देऊन तिथं दखल घेतलेली नाही आहे. आणि आज आम्ही भीम आर्मीच्या वतीनं त्यांना आज निवेदन देऊन सांगितलेलं आहे की एक येत्या 10-15 दिवसामध्ये याच्यावरती बैठक लावून तुम्ही याचं काही ते निष्कर्ष काढून तुम्ही आम्हाला तिथं कमान आणि पूर्णकृती पुतळ्याचं हे करून द्यावं.
मागणी मान्य
मागणी मान्य नाही झाल्यास आम्ही उपोषण करू.